नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गरबा व दांडिया रसिकांचं ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारं एक अनोखे नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याप्रमाणे यंदाही दोन हजार सहा सालापासून सातत्यानं मोठ्या जोशात व उत्साहात साजरा केला जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी आमदार रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत रघुनाथ नगर येथे करण्यात आले आहे. या संदर्भात माजी आमदार यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली, पाहुयात.
दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते आहे. सर्वप्रथम मी ठाण्याच्या सर्व गरबा रसिकांना आणि नागरिकांना उद्या नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उद्या नवरात्र उत्सव सुरुवात होत असताना उद्या सकाळीच आमची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा होणार आहे. उद्या सकाळपासून या नवरात्र उत्सवाला या मंदिरातून चालू होईल. पण यंदा खास करून एकोणीस वर्ष नवरात्र उत्सव आम्ही करतोय. पण यंदा एकोणीस वर्ष असताना दुर्गा माता ते आज येऊन बसलेली आहे आणि ती तिथेच असल्यामुळे तिची सेवा करण्याची आम्हाला मिळालेली आहे आणि ती करण्याची संधी या वर्षीपासून मिळते आहे. आणि ती करत असताना आपण सर्व ठाण्याच्या दांडिया रसिकांना, मी सगळं महाराष्ट्राच्या रसिकांना उद्यापासून या संकल्प प्रतिष्ठानला भाग आपण सर्वजण याला भेट द्यावी अशी मनाची इच्छा आहे. आणि एकोणीस वर्ष करत असताना आम्ही लोक आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्र जगा देशामध्ये हा दांडिया यूट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, अदर आपल्या इलेक्ट्रिक याच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये फिरत आहे. तसंच उद्यापासून आता सुरुवात झाल्यानंतर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल. यावर्षी नवीन समर्थ स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही टीम आपल्या समोर येते आहे. त्यांनी दहीहंडीमध्ये एवढा मोठा इव्हेंट केला ते आपण आपल्या माध्यमातून बघितलंच आहे. पण यावर्षी त्यांना नवरात्र उत्सव पण आम्ही दिलाय आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण टीम त्यांची मला वाटतं नवरात्र उत्सवमध्ये या ठाणे शहराच्या मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सक्सेसफुल करतील. तुम्ही रोज त्यांना टीव्हीच्या माध्यमातून हस्तक्षेत्रामध्ये आपण बघत असता, पण ते आज खरंच ओपन परफॉर्मन्स करण्याच्या माध्यमातून ती तयारी झालेली सुरुवात करतील ते आता आणि ते उद्या तुम्हाला उद्यापासून त्यांचा परफॉर्मन्स दिसेलच. आणि या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे हिंदी असेल, मराठी असेल, सर्व कलाकार या मंडळाला भेट देत असतात. हे आपण दरवर्षी बघितलेलंच आहे. पण यावर्षी पण त्याच पद्धतीने हिंदीमधील असेल, मराठीमधले असतील, सर्व कलाकार इथे भेट देतील. त्याचबरोबर आमचे सन्माननीय नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री आणि आमचे सर्व नेते या मंडळाला भेट देतात.
माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. तुला आठवतो, मनी साठवतो, दिसे आसवात ही तुम्हाला. ए आई, तू भासे ठाई ठाई, ए आई, तू भासे ठाई ठाई आई.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील होली क्रॉस कॉन्व्हेंट हायस्कूलच्या हिरक महोत्सवानिमित्त अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर रोजी जॉय राईड कार्निवलचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं शाळेच्या मैदानावर विविध खेळ, खाद्यपदार्थ, कपडे, दागिने व खेळणी यांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या माजी विद्यार्थिनी एनी अरक्कन मारवाहा आणि फलक झेब खान यांनी केले. गरबा, दांडिया, जादूचे प्रयोग यांसारख्या कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आले होते. दोन दिवसात या कार्यक्रमास अंदाजे दहा हजार पेक्षा जास्त लोकांनी भेट देऊन कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. यावेळी शाळेच्या माजी यशस्वी विद्यार्थिनी देखील भेट दिली आहे. अर्जुना अवॉर्डी दोन हजार वीस मधुरिका पाटकर, यूट्यूब ब्लॉगर लेरिसा दिसा आणि दोन हजार तेवीस मिस महाराष्ट्र इंटरनॅशनल विजेती तनिष्का गुप्ता यांनी कार्निवलला भेट दिली आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सिस्टर कैथलिना गुडिनो आणि माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सिस्टर जोसेफिन डायस तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी, पी टी ए सदस्य, व्हॉलेंटियर्स यांचं सहकार्य लाभलंय. या ठाण्यातील एकमेव मुलींच्या शाळेचा हा कार्निवल मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
Uh, this is our school's sixty years, a diamond jubilee. And we would like all the ex-students and the present students to connect to one another. And therefore, we have hosted this program for everyone around so that everybody enjoys here in the on the grounds of Holy Cross these two days. So happy to see the ex-students doing so well in life, so well, and the love that they have for the school is really touching.
I'm feeling very, very amused and very happy about it that our school has completed sixty years of sixty glorious years. And that gives me a joy that so many of our students have passed through this big institution. And today, to celebrate, to bring them together once again, it's amusing. And it's really happiness that gives us to be and to meet all of them.
Hello everyone, I am Santana D'Souza, a teacher at Holy Cross Convent High School, one of the best girls' schools in Thane. This year, twenty twenty-four, Holy Cross completes sixty years. So in commemoration of the Diamond Jubilee, we have organized many events. One of the events was Marathon, which was completed in monsoon. This is our second event, a flagship event. Fun Fair, which is called the Joy Ride Carnival. We had this carnival for the last two days, that is Saturday, Sunday, twentieth and twenty-ninth. And we have invited all our parents, ex-students, our faculty from different streams, All our students and our grandparents to be part of the celebration. So we're very glad we had this event and it has been a marvelous response. And thank you one and all for participating in such large numbers.
नमस्कार. सर्वप्रथम मी अ, अभिनंदन करतो होली क्रॉसच्या प्राध्यापक जॉस्पिन सिस्टरला आणि प्रायमरी सेक्शनचे प्राध्यापक सिस्टर कायतलिन यांना. एवढं छान त्यांनी हा कार्निवल आयोजित केला आहे, त्याबद्दल त्यांना अभिनंदन. खूप मुलं इथे एकत्र झाले, सर्वांनी खूप एन्जॉय केलं आणि आमच्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. यावर्षी नवयुग मित्रमंडळ विसाव्या वर्षात पदार्पण करीत असून यावर्षी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर देखावा साकारण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवी मातेची स्थापना विधिवत पूजा करून करण्यात येणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चारच्या स्थानिक माजी नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आमरे तसेच मंडळाचे संस्थापक तथा भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते शनिवार बारा ऑक्टोबर रोजीपर्यंत देवी मंडप, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा, ठाणे येथे हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक व विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात येणार आहे. नऊ दिवस होणाऱ्या या उत्सवाला विविध समाजाचे सांस्कृतिक कार्यक्रम, महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रम, मंगळागौर व कराओके, स्वरश्री ऑर्केस्ट्रा, सप्तशती पाठ, हरिपाठ, जप, भजन, निशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर, ताणतणाव निर्मूलन, सहजयोग meditation, stress management, world wide awareness mission, health awareness camp, भव्य महाआरती, रासगरबा व कुमारिकांचं कन्यापूजन तसेच सन्मान, पूजा, होम हवन, महाप्रसाद अशा विविध सार्वजनिक कार्यक्रमांचं आयोजन करून यंदाचा नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार असल्याची माहिती रमेश आमरे व सागर आमरे यांनी दिली आहे.
गेले वीस वर्ष नवीन मित्रमंडळ याच्या माध्यमातून आम्ही नवरात्रोत्सव करतो. इथे दहीहंडी उत्सव, नवरात्रोत्सव आणि समाजकार्य हे करत असतो. हे विसावं वर्ष आहे आमचं. आम्ही ह्यावेळेस महाकाल उज्जैन यांची त्या मंदिराची प्रतिकृती आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी भक्तिभावाने त्याची पूजा करावी आणि दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो. तसेच विविध कार्यक्रम आहेत. आम्ही पहिल्यांदा असा प्रयत्न केला आहे की प्रत्येक समाजाला एक दिवस, सिंधी समाज असेल, तेलुगू समाज असेल, आपले उत्तर भारतीय असेल, बंगाली समाज असतील, पंजाबी समाज असतील, गुजराती समाज असेल, आपलं महाराष्ट्रीयन कल्चर जी आपली संस्कृती आहे ती आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नऊ दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक दिवशी एका समाजाला आम्ही ते येऊन कार्यक्रम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे माननीय माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता सध्याचे आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मेन प्रमुख मोठे नेते आहेत, ते येणार आहेत. आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला सांगितलं आहे की ते येणार आहेत. आणि बाकी खासदार महेश म्हस्के असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, संजय केळकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्व जे आपले जवळचे लोक आहेत आणि जे आपले नेते आहेत ते इथे आवर्जून उपस्थित राहणार आहेत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.